भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा.
नमस्कार, मी Krisha Kapil Indani, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुमच्या समोर एक कथा सादर करणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे विन्या आणि या कथेचे लेखक आहेत श्री J D Paradkar. अभ्यास करण्यासाठी आपण शाळेत जातो. शाळेत गेल्यानंतर हळूहळू आपली प्रगती दिसू लागते. अभ्यास करून आपल्याला खूप प्रगती करायची आहे हे लहानपणी प्रत्येकाचे स्वप्न असते. अभ्यासात फारशी गती नसली की असे विद्यार्थी शाळेच्या अन्य शारीरिक कष्टांच्या कामांमध्ये उपयोगात आणण्याचे कसब हे गुरुजनांकडे असते. अगदी असाच अंगापिंडाने मजबूत असलेला विनायक अभ्यासात मात्र हुशार नव्हता. तो शरीराने वाढला खरा, मात्र त्याची बौद्धिक प्रगती काही होऊच शकली नाही. मराठी शाळेत असतानाच तो हायस्कूलला असलेल्या मुलांसारखा वाटायचा. यामागे कारण देखील होते. पूर्वीच्या काळी जेव्हा शालेय स्तरावरच्या गुणांना महत्त्व देऊन परीक्षा व्हायच्या तेव्हा विनायकचा बहुतांशी पेपर कोराच असायचा. सध्याच्या शिक्षण पद्धतीसारखे तेव्हा नापास करायचे नाही असला कुठलाही नियम नसल्याने विनायकला बरीच वर्षे मराठी शाळेतच राहावे लागले. शाळेची वेळ झाली की आपले दप्तर पाठीवर मारून वाटेत भेटणाऱ्या सवंगड्यांच्या खोड्या काढत विनायक शाळेत पोहोचायचा. कधी कधी तर तो पोहोचण्याच्या आधीच त्याच्या तक्रारी गुरुजनांपर्यंत पोहोचलेल्या असायच्या. अगदी धिप्पाड असणारा विनायक शाळेच्या सर्व अवजड कामांची जबाबदारी घ्यायचा. त्यामुळे गुरुजनांची नेमकी या तक्रारींचा न्यायनिवाडा करताना पंचायतच होत असे. कधी कधी त्याच्या हातावर त्याला एखादी छडी बसायची, पण त्या छडीच्या वेदना संवेदना त्याला जाणवतच नव्हत्या. परिस्थिती आणि बौद्धिक क्षमतेमुळे वेदना संवेदना यांची जाणीव कधी विनायकाला झालीच नाही. गावातील लोकही त्याला त्याच्या मजबूत शरीरयष्टीमुळे बारीक सारीक कामे सांगत. तोही तो आनंदाने करायचा, कारण त्याच्या मनात एक आशा होती की ही कामे केल्यानंतर आपल्या हातावर काहीतरी खाऊ पडणार आहे. अशाच हळव्या विनायकाला गावात एक टोपण नाव दिले गेले. ते टोपण नाव म्हणजे विन्या. पूर्वी शाळेत जेव्हा गणवेश हा प्रकार रूढ नव्हता तेव्हा आपल्या परिस्थितीच्या ओझ्याने दबलेला विन्या नाडीची चड्डी आणि बनियन हे घालून देखील शाळेत यायचा. अभ्यासात जरी फारशी आवड नसली, गती नसली तरीही तो नियमितपणे कोणताही आळस न करता दररोज शाळेत हजर असायचा. त्यामुळे शाळेतली त्याची सगळी जबाबदारी तो व्यवस्थित पार पाडू शकायचा. आधी गुरुजनांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये जे नाते होते ते अगदी घरच्यांप्रमाणे होते. त्यामुळे मुले ही गुरुजींच्या घरांची कामे करण्यासाठी देखील अति उत्सुक असायची.
विन्या मात्र यात कोणालाही पुढे जाऊ द्यायचा नाही. गुरुजींच्या घरचे दळण गिरणीत टाकायचे, ते गिरणीहून परत घरी आणून द्यायचे. त्यानंतर जिन्नसासारख्या जड पिशव्या स्वतःच्या खांद्यावर टाकून तो चालत नव्हे तर धावत गुरुजींच्या घरांकडे जायचा. त्यानंतर गुरुजींच्या पत्नी जे खाऊ त्याच्या हातावर ठेवायच्या ते खाऊन तो अक्षरशः धावत परत शाळेत यायचा. आता तुम्ही विचार करूच शकता की एखादे असे घर जिथे भावंडांची संख्या खूप जास्त आहे आणि शेतीभाती काहीही नाही, तर त्या घराची परिस्थिती कशी असेल? हो, अगदी अशीच परिस्थिती होती विनायकाच्या घराची. त्यामुळे कदाचित त्याचे आहाराच्या मानाने कुपोषणही होत असे. विनायकचे वडील हे शहरात एका तुटपुंज्या पगाराच्या नोकरीवर असायचे. 2-3 महिन्यांनी एकदा ते विनायकाला भेटण्यासाठी यायचे. तेव्हा विनायकचा आनंद गगनात मावेना. वडील ज्या दिवशी येणार आहे असे कळताच तो त्यांना घेण्यासाठी सायंकाळी उशिरापर्यंत बस थांब्यावर थांबायचा. जर वडिलांना येण्यासाठी एखादा दिवसही उशीर झाला तर तो बसमधील शेवटचा प्रवासी उतरेपर्यंत बसकडे दृष्टी लावून ठेवायचा. बस दृष्टी आड होईपर्यंत तो बसकडे बघत असायचा. त्यानंतर निराश हताश झालेला विना जेव्हा घरी जात असे तेव्हा घरी गेल्यानंतर कदाचित त्याच्या मनातले संकेत हे त्याच्या वडिलांपर्यंत पोहोचत होते. म्हणून दुसऱ्या दिवशी वडील आपोआप हजर व्हायचे. हे बघून विन्याला खूप आनंद व्हायचा. तो वडिलांच्या हातातली पिशवी घेऊन गावात सगळ्यांना सांगत असायचा की त्याचे वडील आले आहेत. त्याला माहीत असायचे की आपल्या खांद्यावर जी पिशवी आहे त्या पिशवीमध्ये आपल्यासाठी नक्की काही ना काही असणारच आहे. त्यामुळे तो घरी गेल्यानंतर जोवर त्याला ती वस्तू मिळत नसे तोवर येरझारा घालत असायचा. आता शाळेत मात्र गुरुजींना वाटत होते की आपल्या या प्रिय विन्याला बरीच वर्षे एकाच इयत्तेत कसे ठेवावे, म्हणून ते विन्याला नेहमी पुढे ढकलत असत. आंब्याच्या हंगामामध्ये तर त्याची अक्षरशः चंगळ व्हायची, मजा व्हायची. वानरांनी चावून टाकलेला आंबा तो दुसऱ्या बाजूने खात असे. जेव्हा सवंगडी त्याला विचारायचे की तू हे असे का करतोयस, तेव्हा त्याचे उत्तर असायचे, दुसऱ्या बाजूने तर हा आंबा चांगला आहे, मग याला वाया कसे घालवायचे. ह्यानंतर यायचा तो हंगाम म्हणजे लाल चुटूक अटक्यांचा. त्याला ते देखील खूप आवडायचे. तो झाडावर चढून ते तोडायचा आणि मुठीने खायचा. हे कदाचित त्याच्या सवंगड्यांना बघण्यास खूप विचित्र वाटायचे, पण हे त्याच्या भूक भागवण्याचे काही प्रयत्न होते. त्यानंतर पेरूच्या हंगामामध्ये गावातील लोकांचे जेव्हा पेरू पिकायचे तेव्हा ते पेरू खाण्यासाठी पहिला नंबर लागायचा तो या विन्याचा. त्याच्यानंतर यायचा तो वेळ फेब्रुवारी महिन्याची. त्यानंतर आळूच्या झाडावरची फळं लागायची.
त्या फळांसाठी देखील विन्या झाडावर चढून ती फळं तोडत असे. त्याच्या हातांना पायांना ओरखडे व्हायचे, जखमा व्हायच्या त्या झाडाच्या काट्यांमुळे. पण त्याला त्या झाडांची म्हणजेच त्या जखमांची, त्या ओरखड्यांची काहीही पर्वा नव्हती. त्याला आनंद व्हायचा तो त्या आळूच्या झाडावरच्या फळांचा. नंतर तो ती फळं मंदिरातील चुलीच्या राखीत ठेवायचा, ती फक्त पिकण्यासाठी. परस्पर त्या फळांना हात लावण्याची कोणाचीही हिंमत नव्हती. जोवर विन्या ती फळं देणार नाही तोवर तो कोणीही त्या फळांना स्पर्श करणार नव्हता. पण विन्याला मात्र हे ज्ञात होते की आपले जे काही आहे ते आपण सगळ्यांना वाटले पाहिजे. वर्षातून एकदा येणारी यात्राच म्हणजेच विन्यासाठी एक पर्वणीच असायची. यात्रा जरी देवाची असली तरी चंगळ मात्र आपल्या या विन्याची व्हायची. तो शाळेकडे चक्क पाठ फिरवायचा यात्रेदरम्यान. तो शाळेतील त्याची कामे एका फेरीत उरकून जायचा आणि त्यानंतर मंदिर ते बस थांबा ही वाट दुहेतर्फेनी स्वच्छ करायचा. यात्रेकऱ्यांसाठी त्याची ही बाजू, त्याचे हे विचार शाळेत कोणीही शिकवले नव्हते. हे दर्शवत होतं की त्यालाही एक मन आहे, त्यालाही एक संवेदना आहे, त्यालाही एक जाणीव होते की आपले गाव लोकांसमोर स्वच्छ दिसले पाहिजे. त्यानंतर तो नेहमी त्या बस थांब्यावर जाऊन त्या यात्रेकऱ्यांची, दुकानदारांची सामानं त्यांना मंदिरापर्यंत नेऊन द्यायचा. स्वतःच्या पाठीवर ओझं घेऊन तो त्यांचे काम सोपे करायचा. त्याची ओळख यात्रेतील प्रत्येक दुकानदारासोबत झाली होती. प्रत्येक दुकानदाराला हे माहिती होते की विन्या आपली बस थांब्यावर वाट बघत असणार आहे. प्रत्येक दुकानदार विन्यासाठी काही ना काही नेहमी आणत असे. यावरून त्यांची जवळीक, त्यांचा हवा हवासापणा दिसून येतो. यात्रेच्या दिवशी तर विन्याची नुसती धावपळ असायची. या दरम्यान त्याच्या शेकडो फेऱ्या व्हायच्या मंदिर ते बस थांबा. एका दुकानदाराला माल लावण्यात मदत कर, दुसऱ्याला पाणी आणून दे, तर तिसऱ्याचे दुकान थोडा वेळ बघ. एवढं विन्या करायचा, एवढी धावपळ तो करायचा. कोणीही त्याला कुठलेही काम सांगितले तरी त्याच्या तोंडून कधी नाही हा शब्द निघालेलाच नाही. त्यामुळे तो सगळ्यांना हवा हवासा वाटायचा. त्याच्याबद्दल एक वेगळीच आत्मीयता, एक वेगळीच आपुलकी वाटायची. कुठूनही एवढ्या गर्दीतूनही यात्रेदरम्यान कुणी त्याला चहासाठी बोलवले तर त्याला हे नक्की कळायचे की आपल्याला कुणी बोलवले आहे आणि योग्य ठिकाणी तो कपासाठी हात पुढे करायचा. ही यात्रा झाली की यात्रेत शेवटच्या दिवशी दुकानदारांना त्यांची सगळी कामे आवरण्यासाठी, त्यांचे माल बांधण्यासाठी तो मदत करायचा. आणि अगदी गालीत गात्र झालेला विन्या घरी गेल्यानंतर आरामात बाजावर पडला की लगेच निद्राधीन व्हायचा. दुसऱ्या दिवशी त्याची यात्रेत राहिलेल्या वस्तूंची शोध मोहीम सुरू व्हायची. त्याला सापडलेल्या अगदी फुटक्या बांगड्यांचे तुकडे देखील तो सांभाळून ठेवायचा. यामागे दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे हे तुकडे कोणाच्याही पायाला लागू नयेत आणि दुसरं कारण म्हणजे या तुकड्यांपासून तो स्वतःसाठी एक कॅमेरा बनवायचा. एक पुठ्ठ्यांचा कागद घेऊन त्याला काहीतरी करून तो त्याच्यात ते बांगड्यांचे तुकडे टाकायचा आणि मग त्याने आकाशाकडे बघायचा. काय माहीत त्याला त्याच्या स्वप्नातलं जग, एकदम आनंदातलं जग दिसत असावं त्याच्यामध्ये.
या कथेवरून आपल्याला हा बोध होतो की आनंद हा फक्त मानण्यात असतो. प्रत्येक गावात विन्यासारखी माणसं असतात. गरज असते ती फक्त त्यांना समजून घेण्याची, त्यांना आपलेसे करून घेण्याची, त्यांच्याप्रती आत्मीयता आणि आपुलकी दाखवण्याची. धन्यवाद.